नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर शिक्षक असाल किंवा जर पदवीधर असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर येत्या 10 जून 2024 रोजी राज्यात एकूण 4 विधान परिषद पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी निवडणुकीमध्ये प्रामुख्याने mumbai शिक्षक, त्यानंतर mumbai पदवीधर असे 2 जागेसाठी निवडणूक होणार आहे.
या
तसेच नाशिक शिक्षक आणि kokan पदवीधर या 2 जागेसाठी मतदान होणार आहे. एकूण 4 जागेसाठी हे विधान परिषद पदवीधर आणि शिक्षक तर मतदारसंघाचं जे काही मतदान आहे ते येत्या 10 जूनला राज्यामध्ये प्रामुख्याने एकूण 7 विभाग आहे.
राज्यामध्ये होणार आहे.
या 7 विभागामधून प्रत्येकी एक शिक्षक आणि एक पदवीधर अशा पद्धतीचे जे काही आमदार आहेत ते निवडून दिले जातात विधान परिषदेवर. तर यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी नागपूर विधान परिषद मतदारसंघ आहे, त्यानंतर अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पुणे, त्यानंतर या ठिकाणी mumbai असेल, त्यानंतर kokan आहे आणि या ठिकाणी नाशिक आहे. तर अशा पद्धतीचे एकूण 7 हे जे काही मतदारसंघ आहे या मतदारसंघामधून प्रत्येकी दर 6 वर्षांनी जे काही एक शिक्षक आणि एक पदवीधर अशा पद्धतीचे जे काही आमदार आहेत ते निवडून दिले जातात. तर यासाठी शिक्षकांच्या समस्या मांडण्यासाठी शिक्षक मतदार जे काही शिक्षक आहेत ते निवडून देतात आणि पदवीधरांच्या समस्या मांडण्यासाठी पदवीधर लोक एकत्रित येऊन या आमदाराची जे काही आमदाराला जे आहे ते निवडून पाठवतात विधान परिषदे मतदारसंघावरती. तर याचा जे काही कार्यकाल आहे त्या दोन्ही याचा एकूण 6 वर्षाचा कार्यकाल असतो. यामध्ये पदवीधर मतदारसंघासाठी जे काही पदवीधर झालेले विद्यार्थी असेल, ज्यांची डिग्री होऊन 3 वर्ष झालेले आहेत, असे विद्यार्थी यासाठी नोंद जे काही मतदान आहे ते करू शकतात. त्यासाठी त्यांना पदवीधर मतदारसंघाच्या जी काही याद्या आहेत त्या यादीमध्ये नाव नोंदवणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांना फॉर्म नंबर 16 हा भरावा लागतो. तसेच जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांनासुद्धा जे काही परमनंट शिक्षक असेल, जिल्हा परिषद शाळेवरचे असतील किंवा ज्युनियर शाळेवरचे असतील, असे शिक्षक यामध्ये त्यांचं नाव नोंदवून ते सुद्धा शिक्षक जे काही शिक्षकांना जे आहे ते निवडून देऊ शकतात. यासाठी आता सध्या जे काही इलेक्शन होणार आहे ते एकूण 4 जागेसाठी होणार आहे. यामध्ये mumbai पदवीधर, mumbai शिक्षक या 2 जागा आणि नाशिक शिक्षक आणि या ठिकाणी kokan पदवीधर अशा पद्धतीची या 4 जागेसाठी मध्ये मित्रांनो तुम्हाला पदवीधर मतदारसंघासाठी मतदान करायचं असेल तर त्यासाठी नोंदणी कशा पद्धतीने केली जाते, त्यासाठी कोणता फॉर्म भरावा लागतो, तर कशा पद्धतीची एकंदरीत प्रोसेस असते, ऑनलाईन कशा पद्धतीने फॉर्म भरले जातात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
या व्हिडिओ मतदान.
चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हे जे काही निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे ते निवडणुकीचं वेळापत्रक संदर्भात सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही नोटीस आहे या ठिकाणी दिनांक 8 मे 2024 रोजी काढण्यात आलेली. तर यामध्ये पाहू शकता एकूण जे काही विधान परिषद मतदारसंघ आहे त्यासाठी एकूण 2 जागेसाठी 2 पदवीधर आणि 2 शिक्षक अशा एकूण 4 जागेसाठी हे जे काही मतदान आहे ते होणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता 7 जुलै 2024 रोजी हे जे काही विद्यमान आमदार आहेत, विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्यांचा कार्यकाल संपणार आहे. तर त्यापैकी mumbai पदवीधरमध्ये विलास विनायक पोटणीस, kokan पदवीधरमध्ये निरंजन वसंत डवकरे, नाशिक शिक्षकमध्ये दराडे किशोर भिकाजी, त्यानंतर mumbai शिक्षकमध्ये कपिल हरिश्चंद्र पाटील असे एकूण हे जे काही 4 आमदार आहेत किंवा सदस्य आहेत यांचा कार्यकाल दिनांक 7 जुलै 2024 रोजी संपणार आहे. त्या अनुषंगाने जे काही इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल किंवा जे काही मुख्य निवडणूक अधिकारी maharashtra असेल त्यांनी या ठिकाणी वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. तर जसं जसं कार्यकाल संपत असतो विधान परिषदेचे सदस्यांचा तसं त्यानुसार इथे निवडणुका होत असतात. तर यामध्ये 15 मे 2024 रोजी नोटिफिकेशन निघणार आहे नोटीस. त्यानंतर last date of making nomination म्हणजे अर्ज भरण्यासाठी 22 मे 2024पर्यंत अर्जामध्ये काही त्रुटी असेल तर 24 मे 2024पर्यंत. Last date of the withdrawal कुणाला जर अर्ज माघार घ्यायचा असेल तर 27 मे आहे आणि जे काही वोटिंग आहे ते 10 जून 2024 रोजी होणार आहे. तर हे वोटिंग तुमचं बॅलेट पेपरवरती होते. यामध्ये तुम्हाला उमेदवारांना प्राधान्यक्रम द्यावा लागतो, 1 नंबर कुणाला, 2 नंबर कुणाला तुम्हाला द्यायचा आहे. आणि हे स्थानिक पातळीवरती तहसील ऑफिसमध्ये याचं वोटिंग होत असते. त्यानंतर our of polling सकाळी 8 ते 4 वाजेपर्यंत हे वोटिंग होणार आहे. काउंटिंग वोट्स 13 जून आणि 18 जूनला जे काही इलेक्शन आहे ते इथे कंप्लीट होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो वेळापत्रक आहे. यामध्ये तुम्हाला वोटिंग करायचं असेल तर तुमचं मतदान यादीमध्ये नाव असणं गरजेचं आहे पदवीधरच्या. यामध्ये नोंदणी करण्यासाठी तुम्हाला यूट्यूबवरती इथे अशा पद्धतीने तुम्ही सर्च करू शकता, Samarth online graduate voter registration हा व्हिडिओ दिसेल. हा व्हिडिओ तुम्हाला प्ले करायचा आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगण्यात आलेली आहे. यासाठी कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन केले जाते, फॉर्म नंबर 18 कशा पद्धतीने तुम्हाला भरावा लागणार आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात, हे रजिस्ट्रेशन केल्यानंतर काही दिवसानंतर तुमचं जे काही पदवीधर मतदारसंघाच्या यादीमध्ये नाव येईल मतदार म्हणून आणि त्यानंतर तुम्ही यासाठी मतदान करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो हे एकंदरीत प्रोसेस आहे. तर जे कोणी आपले kokan आणि mumbai विभागामध्ये पदवीधर असतील त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना वोटिंग करता येईल. तर अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता.